ahmednagar शहरातील सावेडी भिस्तबाग महल या ठिकाणी महापालिकेच्या वतीने नागरिकांना गणेश विसर्जनासाठी दोन कृत्रिम कुंडांची निर्मिती करण्यात आली आहे. सावेडी भिस्तबाग महल येथे गेल्या वर्षीपासून महापालिकेच्या माध्यमातून नागरिकांना आपल्या लाडक्या गणरायाचं भक्तिमय वातावरणात विसर्जन करता यावं याकरिता दोन कृत्रिम कुंडांची निर्मिती केली असून यावर फुलांची आकर्षक सजावट केली जाणार आहे. सावेडी उपनगरात नागरिक मोठ्या संख्येनं वास्तव्यास असून 10 दिवस लाडक्या गणपतीचं भक्तिमय आनंदीमय वातावरणात गणेशोत्सवानिमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्यामुळे कुटुंबात भावनिक वातावरण निर्माण होतं. कुटुंबाला एकत्रित श्री गणेशाचं विसर्जन करता येणार असल्याची माहिती राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी दिली. अहमदनगरमधील सावेडी भिस्तबाग महल या ठिकाणी महापालिकेच्या वतीने गणेश विसर्जनासाठी दोन कृत्रिम कुंडाची निर्मिती केली असून त्याची पाहणी करताना राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांच्या समवेत अरुण आहेर, कारभारी शेंडे, संदीप कसबे, प्रतीक कसबे, मनोहर कनोरे, शरद गुंड, रोहिदास बारसकर, सीताराम बोरुडे, कैलास निर्मळ, दीपक बोरुडे, रामदास उदमले, संपत बारसकर आदी उपस्थित होते. श्री गणेश उत्सव हा महाराष्ट्राच्या श्रद्धेचा विषय असून सावेडी येथील नागरिकांना मोठ्या उत्साहात आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देता यावा याकरिता माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी कृत्रिम कुंड तयार केले. ऐतिहासिक भिस्तबाग महल परिसर हा निसर्गरम्य असल्यामुळे नागरिक मोठ्या उत्साहात या ठिकाणी आपल्या गणरायाला निरोप देतील असं मत हरिभक्त परायण अरुण आहेर यांनी व्यक्त केलं.
भिस्तबाग महाल येथे गणेश विसर्जनासाठी नागरिकांच्या सोयीकरता आपण दरवर्षीप्रमाणे सुविधा करत असतो महानगरपालिकेमार्फत. तसेच या ठिकाणी ज्या ज्या कुठल्या प्रकारच्या अडचणी असतील त्या अडचणी सोडून इथं आज दोन नवीन कुंड या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत आणि प्रभागातील तसेच सावेडी उपनगरातील व शहरातील नागरिकांसाठी या पाण्याचा <clears throat> कुंडाचा गणपती विसर्जनासाठी मोठा दरवर्षी फायदा होतो आणि गेल्या वर्षी अतिशय जास्त संख्येने लोक या ठिकाणी आपल्याला आलेले पाहायला मिळालेत आणि यावर्षी देखील अपेक्षित आहे की सगळ्यात जास्त गणपती विसर्जनासाठी लोक या भिस्तबाग महाल परिसरात येतील. त्याचं कारणच असं आहे की या ज्या परिसरातलं जे वातावरण आहे, आपण आत्ता जर या ठिकाणी आलेलो आहोत ते एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आणि ऐतिहासिक वास्तू भिस्तबाग महाल असल्याकारणाने लोकांना येण्यासाठी या जागेकडे एक मोठं आकर्षण आहे. त्याच्यामुळं नगरकरातल्या मधील नागरिकांना माझी विनंती आहे की आपण गणपती विसर्जनासाठी कुठं विहिरीत किंवा कुठं दुसऱ्या ठिकाणी न जाता जे महानगरपालिकेने कुंड तयार करून दिलेले आहेत तर त्या ठिकाणी गणपती विसर्जन करावं, जेणेकरून आपल्या कुठल्याही दुर्घटना घडणार नाहीत किंवा कुठल्याही प्रकारचं दुष्परिणाम त्यापासून आपल्याला होणार नाहीत, अशी मी या ठिकाणी नगरकरांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आमदार संग्राम भैया जगताप, आम्ही नगर शहरातील जे सर्व कुंड असेल त्या ठिकाणी सगळ्यांना आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या वतीने व माझ्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा उत्सव म्हणून ज्याला आपण एक लोकाश्रय मिळालेला आहे असा हा जो गणेशोत्सव आहे, हा गणेशोत्सव म्हणजे प्रत्येकाची अस्मिता आहे. गणेश देवांविषयी असलेली प्रत्येकाची जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेला कुठलंही तडा जाऊ नये, कारण अनेक वेळा गणेश मूर्तींचं विसर्जन झाल्यानंतर आपण अतिशय दुरावस्था पाहिलेली आहे. तर अशी दुरावस्था होऊ नये म्हणून आमच्या प्रभागाचे नगरसेवक आदरणीय संपतदादा बारसकर यांनी सावेडी प्रभागामध्ये महालाजवळ दोन मोठे कुंड या ठिकाणी केलेले आहेत की ज्या कुंडाच्या माध्यमातून सर्व गणेश मंडळांना नगर शहरामध्ये जिथे जिथे विसर्जनाची सोय नाही अशा सर्वांनी या ठिकाणी येऊन या कुंडामध्ये जर आपल्या गणेश मूर्तींचं विसर्जन केलं तर त्याचं मांगल्य आणि पावित्र्य अबाधित राहणार आहे. कुठल्याही प्रकारची अवहेलना किंवा आपल्या मनाला दुःख होईल, आपल्या देवाविषयीची श्रद्धाला कुठं धक्का पोहोचेल असं कुठलंही काम होणार नाही. अशा पद्धतीचं हे कुंड असल्यामुळं सगळ्यांना पुनश्च आवाहन करतो की बुवा सगळ्यांनी नगर शहरामध्ये जिथे जिथे विसर्जनाची सोय नाही तिथं उत्तम प्रकारची सोय आहे आणि अतिशय खोल आहे हा कुंड, दोन्ही कुंड. अशा कुंडांमध्ये जर आपण विसर्जन केलं तर त्याचं पूर्ण जबाबदारी आम्ही या ठिकाणी घेऊन त्याचं पावित्र्य आणि मांगल्य जपलं जाईल.
निसर्गरम्य सांगा.
हा जो परिसर आहे ऐतिहासिक वास्तू आहे महालाची आणि या महालामुळं हा जो नयनरम्य असा परिसर या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आमच्या नगरसेवकांच्या प्रयत्नातनं हरितक्रांती या भागात झालेली आहे. खूप छान सगळ्या प्रकारची झाडी या ठिकाणी लावलेली आहेत आणि अतिशय सुखद असं हे सगळं वातावरण आहे. अशा वातावरणामध्ये गणेश विसर्जन झालं तर ते गणेश देवाला सुद्धा आनंद वाटेल की मला चांगल्या ठिकाणी या ठिकाणी माझं विसर्जन झालेलं आहे. तर पुनश्च सगळ्या मी लोकांना आवाहन करेल, गणेश भक्तांना, की तुमच्या भावनांना कुठेही ठेच पोहोचू नये असं वाटत प्रत्येकाला वाटतं, तर त्यांनी इथे येऊन विसर्जन करावं. आम्ही त्या तुमच्या पूर्ण मांगल्याने पावित्र्याची काळजी घेऊ या ठिकाणी. धन्यवाद.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24, Ahmednagar.